मी येते मधून इकडून. हे पळू नको. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आणखीन एका नवीन आणि आपल्या शेतातील नवीन ब्लॉगमध्ये. तर मी बऱ्याच दिवसानंतर आले शेतामध्ये आणि आमचे जे नवीन टोमॅटो आहेत ते मस्त असे झाले आहेत. बघू शकतो त्याला टोमॅटो देखील लागले. तर हे जे टोमॅटो आहे ते मी आम्ही पाठमागील जे व्हिडिओ आहेत शेतातील त्यामधील जे खुरपणीचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये खुरपताना दाखवले, त्यावेळेस अगदी छोटे छोटे टोमॅटो होते आणि सरकी पण छोटी छोटी होती. आणि इकडं मी लावल्या होत्या तुरी, परंतु मामाला आणि यांना माहीत नव्हतं की मी इकडे तुरी लावल्या, त्यामुळे त्यांनी तिकडे केली होती थोडीशी फवारणी, म्हणजे गवताची फवारणी. तर त्या तुरी गेल्या जळून. तर जाऊ द्या, पण आपला मूग वगैरे उगवलेलं मस्त आणि सरकी पण छान झाली आता. चला आता आम्ही आलो होतो आज बड्डे होता, म्हणजे आद्विकाचा बड्डे होता, तर तो व्हिडिओ देखील तुम्हाला आलाच आहे. आणि त्यानंतरच आता वाजले आहेत साडेपाच ते पावणे सहा ते सहा वाजले कमीत कमी. तर म्हटलं चला शेतामध्ये जाऊ आणि गायांसाठी घास देखील न्यायचा होता आणि म्हटलं चला एक आपण इकडे एक फेरफटका देखील होईल आणि त्यांना लावायचा होता हा भोंगा, कारण की हा जो भोंगा आहे तो नेला होता आम्ही तिकडे, आमचा जो खाल्ला मळा आहे तिकडे नेला होता दुसऱ्या शेतावरती लावण्यासाठी. तर आता परत इकडे लावायचा आणि आता मी घास वगैरे कापून घेते. चला आपल्या व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू राहा. आणि आम्ही आणि आम्ही इकडे लावला होता झेंडू, जो व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता, तर बाया वगैरे लावून इकडे झेंडू लावून घेतला होता. तर झेंडू अजून ना अगदी छोटा छोटा आहे, तर छान रोपला म्हणजे रोप तयार करायला लागलं होतं, तर तो झेंडू देखील इकडे आलेला आहे. आणि आज जरा म्हणजे सकाळी उठून तिकडे गेले होते मी वेदांतीच्या स्कूलमध्ये, सकाळची आवरावर गडबड आणि त्यानंतर तिकडं तिकडनं आल्यानंतर तिकडे बड्डेला जायची, मग ती घाईत घाई घाईत घाई. आणि आज म्हटलं चला आज वेळ आहे आणि आज सुट्टी देखील होती, तर मग म्हटलं चला आज शेतात देखील जाऊन येऊया. तर वेदांती आणि तिचे पप्पा गेलेले आहेत पुढे, कारण की तिला म्हणजे कधीतरी मुलांना लहान मुलांना कसं सुट्टीच्या दिवशी यायला खूप मज्जा वाटते. तर ती मस्त रोडने अशी पळत गेली आणि आता मस्त तिचा चालू आहे धिंगाणा तिकडे. तर आता मी घास वगैरे कापून घेते आणि तोपर्यंत ते हा जो भोंगा आहे तो बसून घेतील. म्हणजे हा स्पीकर आहे एक, त्याला म्हणजे आपल्या बोली भाषेत मराठी भाषेमध्ये भोंगा वगैरे म्हणतात. तर हा जो स्पीकर आहे तो आवाज देतो, जेणेकरून जे म्हणजे डुक्कर वगैरे रानडुक्कर वगैरे असतात ना, तर ते डाळिंबाची खराबी वगैरे करत नाही, त्यासाठी हा स्पीकर लावला जातो. तर तो आता लावून देणार आहे ते. आणि मी घेते आता घास वगैरे कापून, तर तुम्हाला झेंडू दाखवते आता.
तर हा झेंडू अगदी छोटा छोटा आहे, पण यात गवतच जरा जास्त झालं आहे झेंडू. तर अजून रोपला, अजून फक्त रोपलेला आहे आणि त्या झेंडूपेक्षा तुम्हाला गवतच जास्त दिसत असेल याच्यामध्ये. काय करतेस वेदांती? हे डसंती तसं करायचं नाही बरं. तिला तो व्हिडिओ दाखवा मग कळन तिला. पिलू तुला व्हिडिओ बघायचा का? ते कुत्तू कसं करतं, जाऊ नका त्याच्या मागं. तिला दाखवा ना, ते व्हिडिओ दाखवा मग कळन तिला. ती कशाला मांजर अशी कुत्रे कशाला पण असं हात मा लावती, डो हे दगड मारती. हे घ्या तुम्ही लावून.
मला कापायचं आहे बरं का आज मला कापून दे.
काय तुला कशाला कापायचा?
कापायचा
हिला कापायचा घास. इथं मलाच येत नाही कापता अजून, आणि तुला कापायचा आहे. <laughs>
नाही तर मी कापते.
कशाला कापते? हम्म धरा पकडा. माती गेली काय त्यात? हम्म ती लाल काय झालं त्यात?
आवर पटकन. माती आवर.
हा मी आवरते. तर पाठीमागे मी तुम्हाला दाखवलं होता बगीचा, तर त्यामध्ये खूप गवत वगैरे झालं होतं. तर आता मामाने त्यांनी कापून नेलं आणि इकडे जे मेंढपाळ आहे तर त्यांना बोलवलं होतं, कारण की हे जे शेत आहे हे साफ स्वच्छ करून घ्यायचं, त्यामुळे त्यामुळे इकडे आलेलं हे मेंढक.
मी इकडं.
कोणी पिलं ते? शीप.
शीप.
हां शीप आहे त्या.
पप्पा शीप आला.
हां शीप आल्या आपल्या शेतामध्ये. चल.
पप्पा अ पप्पा शीप आला.
तर ह्या डाळिंबाची डाळिंब वगैरे सर्व तोडून नेले. मध्यंतरी एक ह्या आठवड्यामध्ये पूर्ण डाळिंब वगैरे तोडून नेले, कारण की ते थोडे थोडे काळे पडायला लागले होते, त्यामुळे ते थोडेसे अर्जंटमध्ये काढून घेतले.
शीप आला. अ शीप आला.
एक चार पाच दिवसामध्ये संपूर्ण झाडे वगैरे काढून डाळिंब काढून घेतले आणि आता उगं त्याला थोडेफार थोडेफार राहिले.
शीप आला.
तर एक गाडीसुद्धा नाही निघणार पाठीमागं आणि खालच्या भागाला आहे तर ते देखील निघतील. आणि इकडे बघा मेंढफाळ आणि हे कुत्रं ते यांचंच आहे ना पिलू डसन ते यांचं.
कोणाचं
इकडचा झेंडू मस्त झालेला आहे.
म्हणून थांबलं ते
हम्म इकडचा झेंडू मस्त दिसतो. ते धरीम बरं का ते म्हणून काय आहे असं.
त्यांचं धर धरत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन छानच्या हिऱ्यामध्ये.
अयो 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 बापरे,
आमची आई काय करती?
काय करते आई सांग ना.
आई आमची आई इकडं काम करते आता. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. आमची आमची आई इकडं काम करीत आई आहे.
काय म्हणते अजून सांग ना, काय म्हणते?
काय म्हणतात?
डिलीट झाला फोटो, डिलीट म्हणून जायना.
आता संध्याकाळ झाली, त्यामुळे हे जे मेंढक आहे तर ते चालले आहे ज्याच्या त्याच्या घरी. तर ते बघा किती छान असे पळतात आणि त्यांच्यासोबतच हा जो डॉगी आहे तो देखील यांच्यासोबतच होता. तर इकडे आम्ही झेंडू वगैरे लावला, त्यामुळे त्यांची चालली आहे गडबड, कारण की त्यांनी खाऊ नये म्हणून रोपे वगैरे.
त्यांच्या संग आपण जातो.
तर मेंढक वगैरे चालले आता घरी आणि त्यांच्यासोबत ते कुत्रं बघा किती म्हणजे इमानदार. मालकांनी जसं आपण म्हणतो ना प्राणी जास्त म्हणजे बघा तुम्ही म्हणतो ना आपण प्राणी जास्त प्रामाणिक असतात, त्या प्र त्याच प्रकारे त्यांच्या मालक निघाले तर त्यांचे मेंढक वगैरे सुद्धा सगळे गेले आत्ताच आणि त्यांचा कुत्रा देखील चालला त्यांच्यासोबत. वेदांती इकडे जाऊ नको, चल इकडे ना, नको पप्पाकडे नको, तू तिकडे कुत्तोय. आवाज येतो ना तुला? मला घास वगैरे कापायचा आणि थोड्याशा मिरच्या घ्यायच्या, कारण की आत्ता मिरच्याला बघून माझ्या लक्षात आलं की घरी मिरच्या संपल्या होत्या आमच्या, तर मिरच्या वगैरे घ्यायच्या आणि मध्यंतरी थोड्याशा मिरच्या विकण्यासाठी तोडल्या होत्या, तर त्यामुळे त्या मिरच्या ज्या आहेत तर त्या थोड्याशा कमी झाल्या आहेत. तर आज स्वयंपाक होता तर गुलाबजामुन वगैरे तर खाल्ले आणि त्यामुळे जरा अशी ती डोळ्यावरती अगदी सापड आली. तर त्याच प्रकारे म्हटलं चला आळस करून चालणार नाही, आपल्याला जायचं आहे शेतामध्ये. तर थोडंसं म्हणजे थोडासा व्यायाम देखील होतो आणि बरं वाटतं, जरा फ्रेश वाटतं जरा चांगल्या वातावरणामध्ये आल्यावर. तर वेदांतीची चालली गडबड गडबड गडबड, कारण तिला कापायचा आहे घास, पण तिला घास कारण मी वेळा देऊ शकत नाही, कारण तो असतो आणीदार आणि ती लागायची वगैरे भीतीला वाटती. हा दे
वातावरण खराब आहे.
वातावरणामुळे झाला
हम्म, पाणी नाही त्याला, पाणी द्यावं लागेल.
पण एवढं कसं खराब झाला, असं वाळल्यासारखंच झाला पूर्ण, असं कापता येणं व्यवस्थित. मागच्या वेळेस आपण आलो होतो आता तरी एक आठवडा झाला आपल्या इथं, म्हणजे मला तुम्ही बघा
हा.
म्हणूनच असं फरक वाटायला लागला. कारण किती दिवस पाऊस लागून होता आपल्याकडं, पाच सहा दिवस तरी पाऊस लागून असेल, चांगला आठ दिवस असेल है ना. म्हणून हे जरा घास आमचा खराब झाला होता. आणि आता मला थोड्याशा मिरच्या पण तोडायच्या आहे, कारण आमच्या घरच्या मिरच्या संपल्या आहेत. आज कसं गुलाबजामुन खाल्ले की थोडी जिरली पाहिजे ना.
Okay okay.
<laughs>
मग आणखीन कापा.
नाही हो, म्हणजे जेवण ते असं मस्त झालं होतं, स्वयंपाक एकदम भारी झाला होता त्यांचा. म्हणून म्हणलं आता चला थोडंसं पाय मोकळा होईल आणि तेवढंच मग जरा बरं वाटतं. मग काय मग किती करून राहील पाऊस काय
नाही.
आज काय मला थोडाच घास न्यायचा आहे, मी एवढाच कापलेला आहे थोडासा. अजून एक कापू का? एक कप्पा
बस झाला. गवत आहे.
गवत नेलं होतं आता त्यांनी, त्यामुळे काही एवढी आवश्यकता नाही हे की नाही.
ठीक आहे, तुम्ही कापून मिरच्या घेऊन आले मी.
Okay okay.
मिरच्यालाच काय आणलं नव्हतं, मग आणावं लागलं. अशा कशा न्यायच्या? स्टोलमध्ये नेलं तर ते स्टोल पूर्ण असं हे होईल, तिखट होईल. काय करू आता? घेऊ स्टोलमध्ये.
बघ काहीतरी बघ.
काय बघू आता. त्यांची तुरी मस्त आल्या, आपल्याच नाही आल्या.
हां.
जळून गेले. जाऊ दे. तसं तर आमचा आज गुरुवारचा बाजार असतो, पण आम्हाला घरची सवय लागली, त्यामुळे मामाच काय होतात लक्षात राहिलं का नाही आणायचं. त्यावेळेस तुम्ही कसे टोमॅटो विसरले होते.
हो हो हो.
पण टोमॅटो भरपूर निघले हो, किती लाल झाले. एक दीड टोपले टोमॅटो निघले. आता काल रात्री होते मामा ते, सॉरी मामा ना त्या दीदीकडे आहे ना, बरोबर ना. खूप ठेवू आता हे. आमचा थोडासा घास वगैरे घेतला आणि तोपर्यंत भोंगा वगैरे बसून घेतला. ते स्पीकर ते काय केलं कळत नाही ना मी मी काय बोलते म्हणून. ते स्पीकर म्हणते त्याला. तर त्याचा आवाज देखील बॅक ग्राउंडला तुम्हाला येत असेल. आणि आता आम्ही जाणार आहोत आज घरी. आता घरी आज म्हणजे घरीच जायचं आम्हाला, परंतु आता भरपूर टाईम झाला, सात सव्वा सात वाजले. तर असा होता आपला आजचा छानसा छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आणि शेजारी जे बेल आयकॉन आहे त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला पुन्हा भेटू आणखीन एका नवीन आणि छानसा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. आमच्या वेदांतून झाली घाई आता घरी जाण्याची. <laughs>